हे विभागीय नाट्य संमेलनाच्या निमित्ताने कार्यालयाचं उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे. अ, काय सांगाल? खरं तर आपण amitabh bachchan यांना आणण्याचा देखील संकल्प केलेला आहे, काय सांगाल?
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने अ, दरवर्षी विभागीय नाट्यसंमेलन होतात. हे त्यांचं शंभरावं वर्ष आहे आणि त्यांनी एकूण सहा ठिकाणी अशी मोठी नाट्यसंमेलनं भरवली आहेत आणि सगळ्या ठिकाणी अ, समाजातल्या अशा अ, मान्यता असणाऱ्या लोकांना त्यांनी इन्व्हॉल्व केलं आहे. तसं
विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी.
पिंपरी चिंचवडला बहुतेक माननीय शरद पवार साहेब, उदय सामंत हे त्यात इन्व्हॉल्व आहेत. तसं पु सोलापूरचा पालकमंत्री म्हणून त्यांनी स्वागत अध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली आहे. हे सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारीला होणार आहे. त्याचं आज कार्यालय उद्घाटन झालं. ज्या ग्राउंडवर हे व्हायचं आहे त्याच ग्राउंडवर आम्ही हा आग्रह धरला की बाबा आम्हाला एक कार्यालयासाठी एक महिनाभर खोली द्या, ती त्यांनी दिली. त्यामुळे त्या कार्यालयातून हे सगळं चालेल. अ, तीन दिवस भरगच्च कार्यक्रम असतील नाट नाटकाशी संबंधित, पण त्याच्यामध्ये amitabh bachchan यावेत असं त्यांनी आग्रह धरला. माझा कधीच डायरेक्ट भेटणं परिचय नाही आहे, मी पण त्यांचा खूप फॅन आहे, पण ह्या निमित्ताने मी प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे की माझ्या प्रयत्नाला यश मिळेल.
तर.